आज आपण करणार आहोत पास्ता. त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे पास्ता, चिरलेला कोबी, शिमला मिरची, गाजर आपण किसून घेतलेला आहे, बीटही किसून घेतलेला आहे, चिरलेला कांदा, लाल तिखट मसाला, आलं लसूण पेस्ट, शेजवान चटणी, टोमॅटो सॉस आणि चीज आणि चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत. आता आपण पाणी उकळून घेणार आहोत. त्यात थोडेसे तेल टाकणार आहोत, थोडेसे मीठ टाकून घेत आहोत. पाणी उकळून झाल्यानंतर त्यात आपण पास्ता ॲड करणार आहोत. पास्ता ॲड करून घेत आहोत. पाणी चांगलं बॉईल झालेलं आहे. पास्ता चांगला शिजून झाल्यानंतर आपण तो काढून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपला पास्ता शिजून घेतलेला आहे आणि आता आपण तेल तापत ठेवत आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात कांदा टाकलेला आहे. कांदा थोडा शिजून झाल्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता आपण त्यात कोबी ॲड करत आहोत. शिमला मिरची टाकलेली आहे, किसलेलं गाजर, आता आपण बीट ॲड करत आहोत. लाल मिरची पावडर, तुम्हाला जशी तिखट आवडेल त्याप्रमाणे टाकायची. आता आपण शेजवान चटणी 2 चमचे टाकूया, 2-2.5 जसं तुम्हाला आवडतील तसे. टोमॅटो सॉस आपण आवडीनुसार घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यात पास्ता टाकणार आहोत. त्याआधी आपण मीठ टाकून घेऊया, थोडेसे चवीनुसार आपण मीठ टाकूया. आता आपण त्याच्यात पास्ता ॲड केलेला आहे.
आपण त्याच्यावर आता चीज स्लाइस ॲड केलेला आहे. तो चीज स्लाइस मेल्ट झाला की आपला पास्ता रेडी आहे. अशा रीतीने आपला हा पास्ता पूर्णपणे तयार झालेला आहे. असा पास्ता तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.